पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनेलने SST ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात कुडाळ येथील सुप्रसिद्ध लेखक प्रदीप केळुसकर यांची जांभळीचे झाड ही कथा. अभिवाचन सौरूपा दड्डी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार. आर चॅनलच्या बोलकी पुस्तके या उपक्रमामध्ये मी रुपा दड्डी सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण एक आगळी वेगळी नवीन कथा ऐकणार आहोत. तत्पूर्वी एका पुस्तकाचा परिचय करून घेणार आहोत. डॉक्टर गुरुदास नुलकर यांनी अनुवादित केलेले मनोविकास प्रकाशनचे The Hidden Life of Trees या पुस्तकाबद्दल. अर्थात झाडांच्या अबोल विश्वाचं बोलकं दर्शन अद्ययावत संशोधनाचा आधार घेत एका वनरक्षकाच्या रमणीय गोष्टी वाचकाला जंगलाच्या अद्भुत दुनियेत घेऊन जातात. वनस्पतींचा संवाद कसा चालतो, ते एकमेकांची काळजी कशी घेतात याचा उलगडा वाचकांना सहज होतो. पथदर्शक संशोधनाचा आधार घेत वनस्पतीचे जीवन हे मानवी कुटुंब रचनेपेक्षा काही वेगळे नाही हे लेखक या पुस्तकातून दाखवतात. जंगलातील झाडे आपल्या लेकरांसोबत राहून त्यांचा सांभाळ करतात, त्यांना पोषण द्रव्य पुरवतात, त्यांच्याशी संवाद साधतात, आजारपणात शुश्रूषा करतात आणि धोक्याची पूर्वसूचनाही देतात. सहजीवनात वाढणाऱ्या समूहातील झाडे सुरक्षित असतात आणि त्यांना दीर्घायुष्य लाभते. या उलट रस्त्यावर एकटेपणात वाढणाऱ्या झाडाचे जीवन मात्र खडतर असते आणि जंगलात राहणाऱ्या झाडापेक्षा त्याचे आयुष्यही कमी असते. हे वाचताना खरंच वाटणार नाही वेगवेगळ्या झाडांच्या वेगवेगळ्या तऱ्हा, कोठे मैत्री तर कोठे शत्रुत्व, जसे सहजीवन तसे परजीवन. झाडांच्या माहीत नसलेल्या या कथा अर्थात वैज्ञानिक माहिती वाचताना आपल्याला नक्कीच विस्मय होईल आणि खूप महत्त्वाची माहिती वाचली याचा आनंदही. हे पुस्तक वाचताना संत तुकाराम महाराज आणि डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांची नक्की आठवण येते, कारण यांचा झाडांशी स्नेह होता. डॉक्टर जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हरही झाडांशी बोलायचे. आपल्याला हे माहीत आहे की झाडांना संवेदना असतात, पण प्रस्तुत पुस्तकात लेखकाने वैज्ञानिक निरीक्षण करून लिहिलेल्या या गोष्टी वाचकाला विस्मयकारक करतात.
आम्हाला एकटं राहायला नको वाटतं, अगदी तसंच झाडांनाही. होय, झाडंही सामाजिक जीवन जगतात. ते एकमेकांची काळजी घेतात. इतकेच नव्हे तर तोडलेल्या झाडाच्या बुंध्याला इतर झाडं अन्न पुरवठा मिळवण्यासाठी मदत करतात आणि तेही 1-2 दिवस नव्हे तर वर्षानुवर्ष. इतकंच नाही तर झाडेही परस्परांना माहिती पुरवतात. त्यांचेही विस्तीर्ण असे जाळे असते, ज्यात अमर्याद अशी माहिती असते. म्हणजे त्यांचं एक नेटवर्कही आहे. आपल्याला नवल वाटते की झाडांनाही स्मरणशक्ती असते, त्यांना ऐकू येतं आणि त्यांची एक भाषाही असते. एखाद्या झाडावर काही संकट आलं असेल तर ते झाड इतरांसाठीही माहिती देतं. सगळी झाडं यामुळे येणाऱ्या संकटावर मात करण्यासाठी सज्ज होतात. आवश्यक ते जैवरासायनिक बदल स्वतःमध्ये घडवून आणतात. या पुस्तकाविषयी एका वाक्यात सांगायचं झालं तर मी म्हणेन, याच्या प्रत्येक पानावर अतिशय अद्भुत अशी माहिती आहे आणि त्यासाठी निसर्गप्रेमींनी, पर्यावरण प्रेमींनी हे पुस्तक जरूर वाचावे असेच आहे. यानंतर आपण आजची कथा ऐकूयात. कथेचं शीर्षक आहे जांभळीचे झाड. लेखक श्री प्रदीप केळुसकर, कुडाळ. ते स्वतः व्यावसायिक असून साहित्यप्रेमी आणि प्रतिथयश लेखक म्हणून मान्यता पावलेले आहेत. विविध संवेदनशील विषयांवर त्यांनी आतापर्यंत कथालेखन केलेले आहे. 2 कथासंग्रह प्रकाशित झालेले आहेत. जांभळीचे झाड. गेली अंदाजे 30 वर्षे याच रस्त्यावरून जातो आहे. शाळेत असताना याच रस्त्यावरून सुरुवातीला चालत, मग सायकलवरून आणि हल्ली काही वर्षे स्कूटर किंवा गाडीतून. माझी शाळा 3 किलोमीटर अंतरावर होती. तेव्हा चालत किंवा क्वचित सायकलने शाळेला जायचो. मी आणि माझे मित्र आमच्या घरापासून अंदाजे 1.5 किलोमीटर अंतरावर थोडी विश्रांती घ्यायचो. रस्त्याच्या आजूबाजूला काही आंब्याची, रतांब्याची, फणसाची झाडे होती. या ठिकाणी एक जांभळीचे झाड होते. इतर मुलं मोठ्या आंब्याच्या झाडाखाली विश्रांती घ्यायची, पण का कुणास ठाऊक मी मात्र या जांभळीखाली थांबायचो. त्या झाडाच्या सावलीखाली 2 मिनिटं थांबून आम्ही पुन्हा चालू लागायचो. जाता येता त्या जांभळीच्या झाडाकडे माझे सतत लक्ष जायचे. जानेवारी महिना आला की झाडाला पालवी फुटायची, हिरवी चुटूक पालवी, मग हळूहळू लहान लहान हिरवी फळे, मग ती तांबडी होत. उन्हाळा वाढू लागला की लालसर जांभळे काळी भोर होत. या झाडाला घोसाघोसाने जांभळे लागत. जांभळे पिकली की ती टपटप खाली पडत. मग खाली भटकी कुत्री जमत आणि ती जांभळे खात.
आणि मे अखेरपर्यंत ती भटकी कुत्री सुद्धा धष्टपुष्ट झालीत असे मला आपले उगीच वाटायचे. आम्ही मित्र जांभळीखाली जमायचो, झाडावर चढायचो, पिशवीभर जांभळे काढून घरच्यांसाठी न्यायचो. जांभळीचे झाड अत्यंत कोरम असते. त्याच्या फांदीवरून आम्ही कधी ना कधी पडून हात ढोपरेही मोडून घेतलेले आहेत. मध्यंतरी काही वर्षे गेली. मी वकिली शिक्षण मुंबईमध्ये घेतले आणि पुन्हा आमच्याच या तालुक्याच्या गावी प्रॅक्टिस करू लागलो. पुन्हा याच रस्त्यावरून येऊ जाऊ लागलो. जाता येता झाडावर माझे लक्ष असायचेच. गाव वाढले, वस्ती वाढली, लोकांनी लांब लांब घरे घेतली. त्या झाडाखाली आता भाजीवाल्या फळवाल्या बायका बसू लागल्या. मी मुद्दाम जांभळीखाली बसणाऱ्या मावशीकडून कधी भाजी, कधी शेंगा, कधी आंबे घेऊ लागलो. माझ्याबरोबर कधी कधी बायकोही असायची. ती पण भाजीवाले मावशीच्या आणि जांभळीच्याही ओळखीची झाली. एक दिवस चांगल्या शेवग्याच्या शेंगा दिसल्या म्हणून मी थांबलो. तशी भाजीवाली मावशी मला सांगू लागली, भाऊनू आता आमका दुसरी जागा बघूची लागतली. कशाक गे मावशे? मी विचारलो. ह्या जागेची मोजणी सुरू असा, रस्त्याचा रुंदीकरण होताला, ही झाडा पण तोडतले म्हणतात. काय झाडा तोडतले? म्हणजे हे जांभळी पण? होय तर, ह्या जांभळीवर पट्टे मारले ते काय सरकारचे म्हणून. मला एकदम टेन्शन आले. गेली कित्येक वर्षे या जांभळीला पाहायची सवय, आता ते झाड तोडणार? मग या झाडावरची जांभळे खाणारे पक्षी, कावळे, कुत्री, आम्ही माणसाने काय करावे? या झाडापासून मिळणारी सावली आमच्यापासून हिरावून घेणार? माझ्या काळजात कालवा कालव झाली. मी दुसऱ्या दिवशी रस्ते बांधकाम विभागात गेलो आणि चौकशी केली. तिथल्या अधिकाऱ्याने मला तेच उत्तर दिले, साहेब वाहने खूप वाढली आहेत, सध्याचा रस्ता पुरा पडत नाही, रुंदीकरण करायला हवे असे सरकारचे म्हणणे. मोजणी झाली आहे, पुढील महिन्यात काम सुरू होईल, त्यामुळे झाडे तोडावीच लागतील हो, आम्हीही काही करू शकत नाही. मी 2 दिवसांनी कलेक्टरना भेटलो आणि या रस्त्याच्या रुंदीकरणाला विरोध करणारे पत्र त्यांच्या हवाली केले. कलेक्टर साहेबांचेही तेच म्हणणे, त्या भागात आता वस्ती वाढली आहे, याच रस्त्यावरून हायवेकडे जाता येता येते, त्यामुळे रुंदीकरण हे करावेच लागेल.
कोणीच दिलासा देत नाही हे पाहून शेवटी मी कोर्टात सरकारविरुद्ध दावा ठोकला. मी स्वतः वकील होतोच. कोर्टाचा निकाल लागेपर्यंत रुंदीकरण थांबले खरे. शेवटी कोर्टात केस उभी राहिली. सरकारच्या वकिलांनी आपली बाजू मांडल्यावर मी कोर्टाला म्हणालो, रस्ता रुंदीकरण करणे आवश्यकच असेल तर जरूर करा, पण झाडे का तोडता? माननीय कोर्टाने मला विचारले, वाटेत आलेली झाडे तोडल्याशिवाय रुंदीकरण करणे शक्य आहे का? तुम्हाला झाडे तोडू नये असे वाटत असेल तर झाडे उचलून दुसरीकडे लावा बरं. मी म्हणालो, हे कसे शक्य आहे? माननीय कोर्ट म्हणाले, अहो शक्य आहे. काही देशात झाडे तांत्रिक पद्धतीने उपटून दुसरीकडे लावतात आणि ती जगतात. तुम्ही हवे असल्यास त्या शास्त्राची माहिती घ्या. मी विचार केला आणि कोर्टाला विचारले, मला या रस्त्यावरील जांभळीचे झाड मिळाले तर मी ते माझ्या बागेत लावू इच्छितो. माननीय कोर्टाने मला त्याची परवानगी द्यावी आणि हा खटला निकाली काढावा या हेतूने कोर्टाने मला जांभळीचे झाड न तोडता दुसरीकडे लावायची परवानगी लगेच दिली. मी कोर्टाचा निकाल हातात घेतला आणि आमच्या शहरातील कॉलेजमधील बायोलॉजीचे प्रोफेसर वर्दे यांना भेटायला गेलो. वर्दे सरांना विचारले, असे झाड जमिनीतून उपटून दुसऱ्या ठिकाणी लावणे खरेच शक्य होते का? हो, हल्ली परदेशात मोठे मोठे वृक्ष उपटून ते दुसऱ्या ठिकाणी लावले आहेत आणि ती जगलीत अशी उदाहरणे आहेत. वर्दे सरांनी मला यासंबंधी माहिती असलेली पुस्तके दिली. मी घरी आलो आणि बायकोला मी जांभळीचे झाड रस्त्यावरून काढून आपल्या आवारात लावतो आहे असे सांगितले. बायको माझ्यावर भयंकर चिडली. असले काहीतरी नको ते धंदे का करता? अशी झाडे कधी जगतील तरी का? असे म्हणून सांगून ती माझा हिरमोड करू लागली. मी तिला सांगितले, लहानपणापासून त्या जांभळीच्या झाडाला मोठे होताना, त्याला जांभळे लागताना, सगळे त्या झाडाचे जांभळे खाताना मी पाहिले आहे. ते झाड तोडून त्याचे सरपण करावे हे काही मला पाहवणार नाही. का कुणास ठाऊक, पण माझा या जांभळीशी ऋणानुबंध जुळला आहे आणि तिला मला जपायचे आहे हे माझ्या मनात पक्के झाले आहे. माझा हा कदाचित वेडेपणा असेल, पण माणसाने कधीतरी वेडेपणा करायला काय हरकत आहे? आणि मी तो करणार आहे. कोणी काहीही म्हणू दे. तुला पटत नसेल तर मला साथ देऊ नकोस, पण मला या वेडापासून दूर करू नकोस, अशी मी बायकोला तंबीच दिली.
माझा स्वभाव माहीत असल्याने बायकोने बडबड बडबड केली आणि ती गप्प बसली. मग मीही कामाला लागलो. माझ्या ओळखीच्या शिवा लमाणीला बोलावले आणि त्याला माझ्या घराच्या मागील जागा दाखवली. त्याच्या माणसाने जागा साफ केली आणि 4x4चा खड्डा खणला. त्यात सुका पालापाचोळा, शेणखत, मुंगीची पावडर टाकली. सतत 2 दिवस पाणी त्या खड्ड्यात ओतले आणि माती भुसभुशीत केली. मग आम्ही आमचा मोर्चा रस्त्यावरील जांभळीच्या झाडाकडे वळवला. कुदळी फावडीने झाडाभोवती खणत आणि कमीत कमी पाळेमुळे तोडत 10 कामगारांनी झाड अलगद बाहेर काढले आणि ते भले मोठे धूड ट्रॉलीमध्ये ठेवले. मी स्वतः जातीने तिथे उपस्थित राहून देखरेख करत होतो. मग ट्रॉली आमच्या घराकडे निघाली. रस्त्यावरची लोक थोडी उत्सुक पण विचित्र नजरेने मला आणि जांभळीच्या झाडाला बघत होती. आता आमची ही वरात घराच्या मागच्या बाजूला तयार केलेल्या खड्ड्यापर्यंत आली आणि बहुत खटपटीने एकदाचे त्या खड्ड्यात जांभळीचे झाड उभे केले. मग त्यात माती भरली, शेणखत भरले, वर पाणी ओतले. आता ते रस्त्यावरचे माझे लाडके जांभळीचे झाड माझ्या घराच्या आवारात दिमाखाने उभे होते. त्याला बघून माझा ऊर भरून आल्यासारखे झाले. काहीतरी एक सत्कर्म हातून घडल्याचे समाधानही वाटत होते. माझ्या बायकोला हे काही पसंत नव्हते. जणू काही ते झाड नसून हिची सवतच होती. झाड उभे करताना तिकडे ती फिरकलीही नव्हती. तिने अगदी असहकारच पुकारला होता जणू. झाड तर स्थानापन्न झाले, आता झाड जगवणे हे महत्वाचे होते. आणि आता हा माझ्या प्रतिष्ठेचा आणि जिव्हाळ्याचा विषय झाला. आमच्या घरी कामाला येणाऱ्या शांताकडे मी या झाडाला रोज पाणी घालायची जबाबदारी सोपवली. दुसऱ्या दिवशी मी पाहिले, झाडाची पाने हिरवीगार होती. मी समाधानाने निश्वास सोडला. सायंकाळी घरी आल्यावर पाहिले, शांताने पाणी घातले होते, पण झाड मलूल दिसत होते. मी थोडासा अस्वस्थ झालो. रात्री मध्येच उठून झाडाकडे गेलो. पाने आणि देठ पिवळे पडत होते. सकाळी पाहिले तर काही पाने गळून पडली होती. बरीच पाने पिवळी झाली होती. मी कॉलेजच्या वर्धे सरांना फोन लावला. त्यांचे म्हणणे, जुनी पाने गळून पडत असावी, त्याची काळजी करू नका, नवीन कोंब येतात का पहा. मी सकाळ, दुपार, सायंकाळ, अगदी मध्यरात्री सुद्धा जाऊन झाडाकडे पाहत होतो. पाणी, शेणखत घालत होतो, पण काहीच प्रगती नव्हती. आणि हळूहळू मी निराश व्हायला लागलो. बायको म्हणत होती ते खरेच असं वाटू लागलं. उगाचच रस्त्यावरचे झाड घरी आणले असा प्रश्न पडला.
मग आजूबाजूच्या लोकांचे फुकटचे सल्ले ऐकावे लागले. कोणी म्हणाला, दीड शहाणाच दिसतोय, असे झाड पावसाळ्यात लावायला हवे होते, या दिवसात जगेल तरी का, एवढे पण कळू नये. दुसऱ्याचे म्हणणे, रोज पाणी घालू नका, त्यामुळे मुळे कुजतात. कोणी म्हणाले, वकील साहेबाची वकिली चालना वाटतं, नाही ते उद्योग करत बसले झाले. एकंदरीत सर्व मला हसत होते, चेष्टा करत होते. मी दुःखी होत होतो. एवढ्या अपेक्षेने आणि कोर्टात जाऊन या जांभळीच्या झाडाला मी घरी घेऊन आलो होतो. त्याकरिता किती पैसे गेले होते, माझी किती मेहनत झाली होती, आणि आता सर्वांनी माझी चेष्टा करावी. चेष्टा नव्हे, कुचेष्टा पण करावी आणि बायकोने जाता येता टोमणे मारावेत. आज 6 दिवस झाले. जांभळीच्या झाडावरील सगळी पाने झडून गेली होती. त्यावर कुठेही नवीन कोंब सुद्धा येत नव्हता. माझा सपशेल पराभव झाला होता. आता बायको आणि लोक काय बोलतील ते गप्प गुमान ऐकून घ्यावे लागणार होते. आजूबाजूची लोक, शेजारी यांना फुकटची करमणूकच झाली होती. चर्चेला एक विषय मिळाला होता. माझे कशातच लक्ष लागत नव्हते. अजूनही शांत पाणी घालतच होती. अशाच एका मलूल संध्याकाळी मी पुन्हा एकदा वर्धे सरांकडे गेलो. सरांकडे माझा पराभव मान्य केला. सरांनी शिवाजी विद्यापीठातील बायोलॉजीचे प्रमुख डॉक्टर सामंत यांचा नंबर दिला आणि त्यांच्याशी बोलायला सांगितले. मी रात्री डॉक्टर सामंत यांना फोन लावून सगळी हकीकत सांगितली. सामंत यांनी सगळं व्यवस्थित ऐकून घेतलं. मग ते बोलू लागले, वकील साहेब, तुमचं म्हणणं मी ऐकलं. तुम्ही रस्त्याच्या कडेला असलेले जांभळीचे झाड उपटून काढलं आणि तुमच्या घराच्या आवारात लावलं. तुमचा हेतू अतिशय शुद्ध आणि चांगला होता, पण तुम्ही विचार केला काय, त्या झाडाला किती वेदना झाल्या असतील? असे बघा, तुम्हाला जर तुमच्या घरातून तुमच्या परवानगीशिवाय ओढून बाहेर काढले आणि दुसऱ्याच घरात नेऊन ठेवले तर तुम्हाला राग येणार नाही का? मी म्हणालो, येणार की सर, निश्चितच येणार, पण मी माणूस आहे ना, आणि ते तर झाड आहे. डॉक्टर सामंत म्हणाले, इथेच आपली गफलत होते. तुम्हाला काय वाटते, झाडांना संवेदना नाहीत? राग, दुःख नाही, आनंद नाही? झाडांना सहवास, प्रेम नको असतं? मी म्हणालो, सर, मला काहीच कल्पना नाही याबद्दल.
डॉक्टर सामंत म्हणाले, तुम्ही कोकणात राहता ना? तुमच्या घराशेजारील एखादे नारळीचे झाड बागेतील झाडापेक्षा 5 पट उत्पन्न देतं की नाही? बरोबर ना? मी विचार केला. डॉक्टरांचे बरोबर आहे. आमच्या घरच्या बाथरूमचे पाणी घराशेजारील माळाला जाते आणि त्याला बागेतील झाडापेक्षा कितीतरी जास्ती फळे धरतात. मी म्हणालो, हो हो होय डॉक्टर साहेब, अगदी बरोबर. डॉक्टर म्हणाले, याचे कारण घराशेजारील झाडाला तुमच्या घरच्यांचा सहवास मिळतो. भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांनी प्रयोगाद्वारे हे सिद्ध केले आहे की वनस्पतींना सुद्धा राग, दुःख, वेदना, आनंद या भावना असतात. अहो, झाडं सुद्धा रडतात, त्यांना देखील सहवास हवा असतो, माणसांचा, दुसऱ्या झाडांचा. त्यांचीही इतर झाडांच्या बरोबर मैत्री होऊ शकते, अगदी शत्रुत्व सुद्धा होऊ शकतं. मी म्हणालो, मग डॉक्टर साहेब, माझं काही चुकलं का? डॉक्टर म्हणाले, खूपच चुकलं. रस्त्यावर एवढी वर्षे वाढलेल्या झाडाला उपटून काढताना तुम्ही त्या झाडाची परवानगी घेतली होती का? मी म्हणालो, परवानगी? आणि ती झाडाची? नाही, नाही घेतली. आणि ती कशी घ्यायची? मला याची काहीच कल्पना नव्हती. डॉक्टर सामंत म्हणाले, ते झाड दुःखी झाले. आता मी सांगतो म्हणून एक प्रयोग करा. तुम्ही त्या झाडाची क्षमा मागा बरं. त्याला जाता येता गोंजारा, स्पर्श करा, त्याच्या बुंध्यावर डोकं ठेवा, शक्य तेवढं त्याच्या सानिध्यात राहा आणि 1 महिन्यानंतर मला फोन करा. डॉक्टरनी फोन ठेवला. ही सगळी माहिती ऐकून मी हडबडलोच. मला वनस्पतींच्या संवेदना, भावना याविषयी काहीच कल्पना नव्हती. शाळेत असताना जगदीशचंद्र बोस यांच्याविषयी धडा होता, पण तो 5 मार्कांचा प्रश्न एवढाच त्यात इंटरेस्ट. मी घरामागे आलो. चांदण्यात जांभळीचे झाड निश्चल योग्यासारखे उभे होते. त्याच्यावर एकही पान दिसत नव्हतं. अक्षरशः बोडखे झाले होते ते. त्याच्या या अवस्थेला मीच कारणीभूत आहे हे पाहून मला खूप वाईट वाटले. मी त्याच्या बुंध्यावर डोकं टेकलं आणि काय झालं मला काही कळलं नाही. मी अकस्मात रडू लागलो. क्षमा कर मला, मला क्षमा कर. तुला न विचारताच मी तुला उपटून काढलं. दुष्ट माणूस आहे मी, माझं चुकलंच. कितीतरी वेळ मी रडत होतो आणि झाडावरून हात फिरवत होतो. जणू काही त्या जांभळीच्या संवेदनांशी मी एकरूप होऊ पाहत होतो.
दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या मी झाडाकडे गेलो. आज मी स्वतः विहिरीतील पाणी काढून मुळाभोवती मोठ्या प्रेमाने शिंपले. अर्धा तास मी झाडासोबत होतो. मग कोर्टात गेलो. रोजची कामे करताना सुद्धा माझ्या डोळ्यासमोर ते जांभळीचे झाडच होते. आता तर ते केवळ एक झाड न राहता माझ्या घरातील एक जिव्हाळ्याचा सभासदच झाला होता जणू. आपला कुणीतरी जिवलग आजारी असावा किंवा हॉस्पिटलमध्ये असावा, त्यावेळी जशी आपल्या मनाला अस्वस्थता येते, त्याच भावनेचा अनुभव मी यावेळी घेत होतो. रात्री घरी आलो, हातपाय धुतले आणि पुन्हा झाडाकडे गेलो. परत परत त्याची क्षमा मागितली. झाडाला गोंजारले, त्याच्याशी गप्पा मारल्या. माझ्या बायकोने माझ्याशी बोलणंच सोडलं होतं. माझे जे काही चाळे चालले होते त्याची मनातल्या मनात ती चेष्टा करत असणार. नवऱ्याच्या डोक्यावर परिणाम झालाय असेच म्हणत असेल. शांता मात्र माझ्या सूचनेनुसार रोज झाडाकडे जात होती. परत एकदा पाणी घालत होती. साधारण 10-12 दिवस झाले. सकाळी उठून मी झाडाला पाणी देत होतो. एवढ्यात शांता आली. आल्या आल्या ती झाडाकडे गेली आणि मोठ्याने ओरडली, भाऊनू ह्या बघा, झाडाक कोंब येता, हेकाच पुढे पाना येतली, फांदी येतली. मी धावलो. खरंच झाडाला 2 कोंब फुटत होते. मी झाडाच्या बुंध्यावर डोकं टेकलं आणि निसर्गाची किमया पाहून रडू लागलो. शांताचे ओरडणे ऐकून बायकोही बाहेर आली. तिने पण ते 2 कोंब पाहिले आणि चक्क ती सुद्धा प्रथमच हसली. माझे रोज सकाळी उठून झाडाला गोंजारणे, झाडाशी गप्पा मारणे, पाणी घालणे सुरूच होते. ते 2 कोंब हळूहळू मोठे होत गेले आणि कोंब आणखीन कोंब आले. लाल चुटूक पाने आली, पाने जून झाली, फांद्याही मोठ्या झाल्या. संपूर्ण जांभळाचे झाड पानाने भरून गेले आणि माझे मन आनंदाने गाऊ लागले. वृक्षवल्ली आम्हा सोयरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी. धन्यवाद.